जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. आज आपण बघणार आहोत ज्या लोकांना सगळ्या शरीरामध्ये खूप कसकस, खूप कणकण किंवा सगळं शरीर आखडल्या जात आहे, जे अतिशय वयोवृद्ध आहे, जे कुठल्याही प्रकारचे आसन करण्यासाठी समर्थ नाही, तर त्यांनी हे दोन आसन करायचे आहे. ते आज आपण बघू. तर बघा, असं अल्लाद दोन्ही पायामध्ये भरपूर अंतर घेणे, जितकं शक्य आहे तितकं अंतर घ्या. अल्लाद पाठीवरती झोपायचं, श्वासाच्या सोबत म्हणजे भस्त्रिका प्राणायामाच्या बरोबर किंवा कपालभाती प्राणायामाच्या बरोबर, म्हणजे इंटिग्रेटिव्ह योग. पाठीवरती झोपून प्रथम उजवा हात उचलायचा, तो अल्लाद असा डाव्या हाताला मिळवायचा आणि या ठिकाणी श्वास सोडून द्यायचा. इथं श्वास सोडायचा. हात या खालच्या हाताच्या वरती पुढे गेले तरी चालतील, बरोबर. पायातलं अंतर मात्र कमी होऊ द्यायचं नाही. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडून दिला. हस्तमिलन आसन, हाताला म्हणजे तळ हाताला तळहात मिळवण्याचा प्रयत्न करणे आणि त्या तळ हातांकडे बघायचा प्रयत्न करायचा. दोन अभ्यास आपण करणार आहोत. एक अभ्यास पाठीवरती झोपून आणि एक अभ्यास पोटावरती झोपून. आता हा अभ्यास केला आपण भस्त्रिका प्राणायामाच्या सोबत, म्हणजे श्वासाच्या सोबत केला, बरोबर. गती सामान्य, मध्यम, जलद, संत, कुठल्याही गतीचा प्रयोग तुम्ही करू शकता. त्यानंतर त्यालाच करायचं कपालभातीच्या सोबत.
कपालभाती म्हणजे प्रश्वास, श्वास बाहेर सोडण्याची प्रक्रिया आहे कपालभाती. नाकाने असा श्वास बाहेर सोडायचा, जसं आपण नाक शिंकरतो. हाताला हात मिळवण्याचा प्रयत्न पूर्ण सफल झाला पाहिजे आणि पायातलं अंतर कमी झालं नाही पाहिजे. सगळं शरीर आखडलं गेलं हे, जखडलं गेलं हे, कणकण होती हे, कसकस होती हे. हात मात्र खांद्यांच्या रेषेमध्ये सरळ असावे. सामान्य, मध्यम, जलद किंवा संत गती. संत गतीमध्ये सावकाश केल्या जातं, खूप हळूहळू केल्या जातं, ज्याच्यात श्वासाचा आवाज येत नाही, ध्वनी विरहित अभ्यास. तर हा केला आपण पाठीवरती झोपून अतिशय महत्वाचा अभ्यास. सगळ्या शरीरामध्ये लवचिकता येईल, रक्ताचा संचार नीटनेटका होईल आणि जी काही कसकस होती, कणकण होती किंवा म्हातारपणी शरीरामध्ये स्नायूंमध्ये जी आलेली स्टिफनेस आहे, जी आकड आहे, ती आपोआप हळूहळू कमी व्हायला लागते. आता हा झाला तुमचा पाठीवरती झोपून केला जाणारा अभ्यास. आता आपण बघणार आहोत पोटावरती झोपून केला जाणारा अभ्यास. बघा, पायात पाठीमागून भरपूर अंतर घ्यायचं, असं जितकं शक्य होईल तितकं श्वास घ्यायचा आहे. ह्या अभ्यासात तुम्हाला कळणार नाही तुम्ही पाठीवरती आहात का पोटावरती आहात. श्वास घ्यायचा, उजवा हात असा डावीकडं आणि डावा हात असा उजवीकडं. भस्त्रिकाच्या बरोबर करा. प्रथम श्वास घेतलेला आहे, श्वास सोडून दिला. पुन्हा डावा हात असा उजवीकडं आणि उजवा हात असा आकाशाच्या दिशेने असा आल्हाद. हळूहळू करा, सावकाश करा, सराव करा तर होईल. सरावाने होत असतो अभ्यास. अभ्यास वैराग्यभ्यम तन्निरोधा. आपण सराव करत नाही. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. अतिशय मजेशीर असा अभ्यास आहे. भस्त्रिकाच्या बरोबर करा, कपालभातीच्या बरोबर करा. इंटिग्रेटिव्ह शत योग साधना. आता आपण करणार आहोत कपालभातीच्या बरोबर. बरं, श्वास भरला बरोबर. उजवा हात असा डावीकडं, डावा हात असा उजवीकडं. अर्ध शरीर पोटावरती आणि अर्ध शरीर पाठीवरती. पायातलं अंतर कमी नाही होत बघा. शत योग साधना. प्राणायामही होतोय, आसनही होतंय आणि स्वास्थ्यही मिळतंय, आरोग्य अबाधित राहतंय.
एक एक अभ्यास सावकाश आणि युक्तियुक्त विवेकपूर्ण आसनाच्या स्थितीमध्ये स्थिती पूर्ण झाल्यानंतर कपालभाती, कपाल शोधिनी चैव दिव्य दृष्टी प्रदायनी. सराव करताना आरंभी सुरुवातीला एक एक अभ्यास एक एक अभ्यास कमीत कमी पाच पाच वेळा करा. नंतर हळूहळू वाढवत वाढवत पाच का सहा, सहा सहा सात, दहा, मग पंचवीस, पन्नास, शंभर. शंभर केलं का झालं शतयोग साधना. त्यानंतर असा सुप्त मकर आसनाच्या स्थितीत विश्राम करायचा आणि ह्या स्थितीत पुन्हा एकदा भस्त्रिका प्राणायाम करायचा. किंवा बघा श्वास घ्यायचा, असा सामान्य मध्यम जलद किंवा संत गतीमध्ये तुम्ही एक एक अभ्यास मग तो कुठलाही प्राणायाम असो, कुठलाही आसन असो किंवा कुठलीही संत हालचाल असो, शांत चित्ताने करायचं, सहज करायचं, हिमतीने करायचं, घाबरून नाही करायचं. शरीरात कसकस आहे, कणकण आहे, शरीरामध्ये खूप जास्त आकड आलेली आहे, स्टिफनेस खूप जास्त आहे, आणि अभ्यास होतच नाही. पण मग त्याच्यासाठी हा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. कुठले आसन केल्यानंतर पोटावरती किंवा पाठीवरती तर त्यानंतर विश्राम करणं गरजेचं आहे. बरेच लोक विश्राम करत नाही. शरीराला पुन्हा सामान्य अवस्थेमध्ये आणण्याचा प्रयत्न करणे आणि त्यानंतर जेव्हाही आपला विश्राम होतो या स्थितीत आपण भस्त्रिका प्राणायाम करू शकतो किंवा विश्रामासाठी भ्रामरी करू शकतो, ओंकार करू शकतो. भ्रामरी या स्थितीत असा ओंकार ओ सगळं शरीर शिथिल होतं आणि लवकर होतं शिथिल. आणि त्यानंतर मग असा आल्हाद डाव्या बाजूने भार देऊन बसायचं. कुठले आसन केल्यानंतर कुठले आसन केल्यानंतर पोटावरती किंवा पाठीवरती झोपून केल्या जाणाऱ्या आसनांमध्ये कुठले आसन केल्यानंतर कधीही किंवा शवासन झाल्यानंतर, योगनिद्रा झाल्यानंतर आपण आल्हाद डाव्या कुशीवरती भार देऊन बसलं पाहिजे. तर ही माझी सेवा तुम्हाला कशी आवडती तुम्ही मला जरूर कळवा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. तर जय श्रीकृष्ण. स्वस्थ राहा, मस्त राहा, चुस्त राहा, दुरुस्त राहा.